अठरा एप्रिलला आता पुण्यात महाविकास आघाडीचं जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. महाविकास आघाडीच्या चारही उमेदवारांचे अर्ज भरले जातील. सुप्रिया सुळे, रवींद्र धंगेकर, अमोल कोल्हे, संजोग वाघेरे हे अर्ज भरणार आहेत. बाळासाहेब थोरात, संजय राऊत, sharadpawar सुद्धा उपस्थित राहतील. महत्त्वाची घडामोड आपण सध्या पाहतोय. महाविकास आघाडी गोटातील महत्त्वाची बातमी, अठरा एप्रिलला पुण्यात महाविकास आघाडीचं जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळेल. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आता अठरा एप्रिलला पुण्यात महाविकास आघाडीचं जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळणार आहे, कारण महाविकास आघाडीचे चारही उमेदवार त्यावेळी अर्ज भरतील.
बरोबर आहे. पुणे जिल्ह्यातल्या चारही लोकसभा मतदारसंघांसाठी, ज्यामध्ये बारामती असेल, शिरूर असेल, पुणे असेल, मावळ असेल, या लोकसभेचे जे उमेदवार आहेत ते एकाच दिवशी अर्ज दाखल करणार आहेत.
हम्म हम्म
अठरा तारखेला जोरदार शक्ती प्रदर्शन करत हे चारही उमेदवार अर्ज दाखल करतील, ज्यामध्ये शिरूरचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे, बारामती लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुप्रिया सुळे, त्यानंतर मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार वाघेरे आणि या पुणे लोकसभेचे जे उमेदवार आहेत रवींद्र धंगेकर हे एकत्रितपणे एकाच दिवशी अर्ज जो आहे तो दाखल करणार असल्याची माहिती मिळते.
हम्म हो हम्म हम्म
आणि त्यांच्यासोबत मोठे नेते पुण्यातले जे आहेत ते असतील, महाविकास आघाडीचे सगळे नेते एकत्र अठरा तारखेला पुण्यात हा अर्ज दाखल करणार आहेत. इतकंच नाही तर जाहीर सभा देखील या निमित्तानं पार पडणार आहे. महाविकास आघाडीचे पुणे जिल्ह्यातले जे चार उमेदवार आहेत त्यांचं जोरदार शक्ती प्रदर्शन अठरा तारखेला आपल्याला या ठिकाणी बघायला मिळू शकतं.
हम्म हो हम्म
सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती हीच आहे की शरद पवारांचं आणखी कोणते कोणते नेते या सगळ्या निमित्तानं अर्ज दाखल करण्याच्या निमित्तानं एकत्र येतात. त्यासोबतच जी अत्यंत महत्त्वाची चुरस आहे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती या सगळ्या लढतीमध्ये जी तयारी सुरू आहे टप्प्याटप्प्यानं ती आपल्याला पाहायला मिळते आहे.
हो हम्म हो हम्म
एकीकडे महायुतीचे जे उमेदवार आहेत ते सगळीकडे अर्ज दाखल करताना आपण पाहतो, त्यांचं शक्ती प्रदर्शन पाहतो, मात्र दुसरीकडे महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया फ्रंट असेल यांची देखील जोरदार तयारी सुरू आहे, ज्यामध्ये बारामती, मावळ, पुणे आणि शिरूर अशा पुणे जिल्ह्यातल्या चार महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघांचा समावेश होतो आणि या चारही
हम्म हम्म
लोकसभा मतदारसंघांचा समावेश होतो आणि या चारही लोकसभा मतदारसंघांचे जे उमेदवार आहेत ते एकत्रितपणे आपल्या मविआच्या सगळ्या नेत्यांसोबत अठरा तारखेला उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल करणार, जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहेत.
हम्म हम्म हम्म
या निमित्तानं सभा देखील पुण्यामध्ये होऊ शकते.
हो
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, sharadpawar यावेळी उपस्थित असतील, uddhavthackeray देखील यावेळी उपस्थित असण्याची शक्यता आहे.
हम्म
तर दुसरीकडे nanapatole, पृथ्वीराज चव्हाण आणि त्यासोबतच जे काँग्रेसचे महत्त्वाचे नेते आहेत राज्यातले ते आणि त्याच्यासोबत दिल्लीतून देखील काही महत्त्वाचे नेते या अर्ज दाखल करण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुण्यात येऊ शकतील.
हम्म
अठरा तारखेला हा सगळा कार्यक्रम जो आहे तो पुण्यात नियोजित होतोय. तशा पद्धतीची तयारी मविआकडून केली जाते आहे.
हो हो
पाहावं लागणार आहे की अठरा तारखेला जेव्हा हा अर्ज दाखल केला जाईल त्यावेळी किती गर्दी जमते आणि कोण कोण नेते एकत्र येतात.
हो नक्कीच हो नक्कीच. अठरा अठरा एप्रिलला नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद.